भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. मी माझ्या मनातलं जे काही दुःख आहे ते कुणाला सांगू, ही आपण स्वामींना अशी विनंती करत असतो. असंच काही या ताईंसोबत देखील घडलं होतं. ताईंना त्यांचं दुःख कुणापाशी सांगावं हे काही एक कळत नव्हतं. त्या दिवशी स्वामी त्यांच्या आयुष्यात आले आणि जेव्हापासून स्वामी त्यांच्या आयुष्यात आले त्यांच्या आयुष्याची खरंच कालापायट स्वामींनी केली. खूप वेळ लागला, वर्ष या घटनेसाठी गेले, पण स्वामींनी त्यांच्याकडून करून घेतलं आणि त्यांना देखील त्याचं फळ दिलं. खूप सुंदर अनुभव आहे हा. अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला स्वामींची प्रचिती, स्वामींची लीला कळेल. आणि ज्यांना कुणाला खरंच हे दुःख असेल त्यांनी देखील धीर नका, कारण या ताईंसोबत जे घडलं तसंच तुमच्यासोबत देखील घडेल आणि तुमचं जीवनसुद्धा सुखी स्वामी नक्की करतील. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला जे काही आहे ते माझ्या आयुष्यात घडलेलं प्रत्येक क्षण हा खरा आहे. माझं आयुष्य हे खूप खडतरीचं गेलेलं आहे. माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच स्वामींची मला थोडीफार सेवा माहीत होती, पण खूप काही असं माहीत नव्हतं. ज्यावेळेस मी कॉलेजला जायची त्यावेळेस माझ्या मैत्रिणी स्वामींची सेवा करायच्या, पण मी त्यांच्याकडे कधी लक्षच दिलं नाही. फक्त स्वामी काय, मठ काय एवढंच माहीत होतं. घरी काय सेवा करतात काय, कारण त्यावेळेस मला त्यामध्ये काहीच इंटरेस्ट वाटत नव्हता की काय या स्वामींची सेवा करायची, ह्या काही पण करतात, मी असं त्यांना म्हणायचे आणि मी कधीही मठात जात नव्हती. त्यानंतर माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर सासू सासरे, दीर आणि माझे मिस्टर असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. वि विभक्त कुटुंब नसल्यामुळे एकत्र कुटुंब पद्धती होती. त्यामुळे सर्वांचंच मला करावं लागत असे, कारण मी सर्वात छोटी होते. आणि त्या दरम्यानमध्ये मला दिवसही गेले. दिवस गेल्यानंतर माझे नऊ महिनेही छान गेले आणि मला एक सुंदर असा मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर घरामध्ये खूप भांडणं होऊ लागले होते, कारण पैशावरून घरात सतत कटकट भांडणं होऊ लागले होते. त्यामुळे सासऱ्यांनी निर्णय घेतला की आता वायली राहायचं. वायली राहायचं म्हटल्यानंतर मग सगळ्या वाटण्या करण्यात आल्या. वाटण्या झाल्या, पण जी माझी जाऊ आहे तिचं आणि माझं देखील जमत नव्हतं. घरात आमचे देखील भांडणं होत होते. त्या त्या दरम्यान माझे सासरे देखील डेड झाले, सासूही वारल्या. एका वर्षातच दोघे गेले. त्यामुळे आम्ही पुन्हा एकत्र न राहता सेपरेट राहायचं ठरवलं आणि माझे मिस्टर जॉबनिमित्त आम्ही दुसरीकडे गेलो आणि ते गावीच राहिले. मग आम्ही गा स जॉबनिमित्त गेल्यानंतर आमचे दिवस हे खूप छान चालू होते. एकच मुलगा ठेवायचा असं ठरलं होतं, त्यामुळे दुसरी प्रेग्नेन्सीचा काहीच विचार नव्हता. खूप आनंदात चालू होतं. पण त्या दरम्यान त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना एक मुलगी आवडू लागली. पण एक मुलगी आवडत होती, पण हे मला कधी कळालंच नाही. नंतर जसं जसं हळूहळू ते मला रागवू लागले, बोलू लागले आणि घरात त्यांचं लक्ष हे कमी होऊ लागलं. त्यावेळेस मला कुठेतरी क्लिक झालं, काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे. एक दिवस असाच मोबाईल चेक केला तर त्या मुलीचे खूप सारे फोटो गपचूप काढले गेलेले होते. मी त्यावेळेस मुलीविषयी त्यांना विचारलं, त्यावेळेस ती ते म्हटले, तू यामध्ये ढवळाढवळी करू नको, तू फक्त तुझं काम करायचं आणि गपचूप घरात राहायचं असे. मग त्या दिवसापासून माझ्या जीवनामध्ये दुःखाचे खूप मोठे वादळ हे सुरू झालेले होते. खूप साऱ्या समस्यांना मला तोंड द्यावे लागत होते. मी मिस्टरांना खूप समजावून सांगत होते की हे चुकीचं आहे, करू नका, आपला एक मुलगा आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. पण मिस्टर नाही. पण एवढं माझ्यासाठी एक चांगलं होतं की त्या ते त्यांना जी जी मुलगी आवडत होती ती त्यांच्या यांच्याकडे ती बघतसुद्धा नव्हती, कारण मी तिला कॉन्टॅक्ट केलं होतं. त्यावेळेस ती म्हटली की ताई, माझं असं काही नाही आहे, मला ते आवडत देखील नाही आणि माझं लग्न दुसरीकडे जमलेलं आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला तुमचा संसार मोडायचा नाही. त्यावेळेस ती मुलगी जेव्हा असं बोलली ना, त्यावेळेस मनाला कुठेतरी धीर आला होता. त्या दरम्यानमध्ये माझी जी मैत्रीण आहे, जी कॉलेजला होती, ती स्वामींची सेवा करत होती. एक दिवस असाच आमचा कॉल झाला. त्यानंतर ती स्वामींविषयीच मला सांगू लागली होती. त्यावेळेस मनात कुठंतरी क्लिक झालं की आपणही करावा, आपल्या नवऱ्याचं वर्तन हे चेंज होईल. त्यामुळे मी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. मी आता मठातही जाऊ लागले आणि अकरा गुरुवार करायचे ठरवले आणि मी खूप श्रद्धेने भावाने स्वामींचे अकरा गुरुवार हे पार पडले. मी निरंकार राहत होती. स्वामींचं चरित्र वाचणे, अकरा माळी जप करणे, तारक मंत्र म्हणणे, हनुमान चालिसा वाचणे अशा माझ्या एक एक सेवाही वाढत गेले होते. एकशे आठ स्वामीचरित्र पारायण झाले, गुरुचरित्र पारायण झाले, सेवा ह्या वाढत चालल्या होत्या. पण जसं जसं सेवा वाढत होत्या तसे ती परिस्थिती ही नाजूक होत चालली होती. कारण मिस्टरांचं वागणं हे जरा देखील थांबलं नव्हतं, ते आणखी त्यांचं वागणं वाढत चाललं होतं. ते डायरेक्ट मला म्हणत होते की तू मला पाहिजे नाही, तू माझ्या आयुष्यातून निघून जा, मला तुला डायव्हर्स द्यायचा आहे. ते असे मला बोलत होते. त्यांचे हे शब्द ऐकल्यानंतर खूप वाईट वाटत होतं आणि ते मला आता मारहाण देखील करू लागले होते. मी स्वामींपुढे खूप रडत होती. स्वामी, माझं दुःख मी कुणाला सांगू, काय करू मला कळत नाही. मी स्वामींपुढे जाऊन ढसढस रडायची आणि स्वामींना सर्व काही सांगत असायची. तिथेच एक एक तास बसायची, स्वामी मार्ग दाखवा, काहीतरी करा. पण स्वामींना देखील माझी दया येत नव्हती, कारण स्वामी काहीच मार्ग दाखवत नव्हते. आता मी देखील खूप कंटाळली होती. आता ह्या घटनेला वर्ष होऊन गेलं होतं. मी सेवाही खूप केल्या पण काहीच अनुभव येत नव्हता. त्यामुळे मी खूप वैतागली आणि म्हटलं की स्वामी, आता मी माझ्याच्याने हे निघत नाही, मी कंटाळली आहे, नि मी आता इथून निघून जाण्याचा निर्णय घेतला आहे. मग मी गपचूप माझ्या मुलाला घेऊन आधी अगोदरच मी रूम वगैरे बघून ठेवली आणि आता लोकाचे धुणे भांडे करीन आणि मी माझ्या मुलाला सांभाळीन, पण ह्या माणसासोबत मला आता एक मिनिटसुद्धा राहायचं नाही, याच्यासाठी किती केलं तरी सर्व काही व्यर्थ आहे असं मनाचा निश्चय करून मी माझ्या मुलाला घेऊन जिथे रूम बघितली होती तिथे गेली. आता मी लोकांचं धुणं भांडं करत होती आणि त्याचं उदरनिर्वाह करू लागली होती. असे आमचे दिवस चालू होते. पण एका माणसाविकर बाईला राहणं समाजात खूप अवघड आहे, कारण लोक खूप वेगळ्या दृष्टीने माझ्याकडे बघू लागली होती. मला खूप पण माझे स्वामी माझ्यासोबत होते, कारण तिथेही मी स्वामींची सेवा सोडली नव्हती. स्वामींची सेवा मी करतच होती. मग मिस्टरांचा कॉल येऊ लागला की तू कुठे आहे, काय करते आहेस, तू इकडे ये. कारण त्यांनी माझ्या माहेरी चौकशी केली होती, कारण मी तिथेही नव्हती, ते तिथेही जाऊन आले. त्यानंतर मी सांगत नव्हती की मी कुठे राहते, पण त्यांनी चौकशी करून हे करून मग माझ्या ते घरी येऊ लागले, तिथे येऊ लागले आणि मा मला पैसे देऊ लागले. पण मी त्यांचे पैसे कधीच घेतले नाही. तुम्ही तुमचं जीवन तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा, मी असं त्यांना ठरवत होते. काय माहीत पण ही स्वामींचीच कृपा होती, कारण त्यांचं येणं जाणं हे खूप वाढलं होतं आणि ते आता खूप रडू लागले होते की मला माफ कर, मी माझ्या मुलासोबत राहू शकत नाही, तुझ्याशिवाय राहू शकत नाही, आपण आता एकत्र राहूया, मी सर्व काही बंद करतो, ते असे बोलत होते. पण माझा त्यांच्यावरती थोडा देखील विश्वास नव्हता. मी ते म्हटले की अगं मुलाचे चारच महिने शाळा राहिली आहे, त्याचं नुकसान करू नको, त्याचं एवढं वर्ष वायाला घालू नको, त्याचं एवढं कंप्लीट झालं की तुला राहायचं तर आहे. पण म्हटलं नाही, आता मी त्या घरात पुन्हा जाणारच नाही. मीही खूप हट्टी होते. त्यामुळे मिस्टर खूप रोज येऊ लागले आणि माझ्या रोज विनवण्या करू लागले, पाया पडू लागले, चल मी आता असं कधीच करणार नाही, आपण एकत्र राहूया, मला तुझी खरंच गरज आहे, मी माझ्या मुलाशिवाय नाही राहू शकत, असे ते बोलू लागले. एक दिवस असंच स्वामींपुढे गुरुवार होता आणि चिठ्ठ्या टाकल्या की स्वामी काय करू, जाऊ की नको जाऊ, हा माणसाचं वागणं बदलन का? त्यावेळेस चिठ्ठीत आलं की जा, वागणं बदलन. असं आल्यानंतर मी मग स्वामींवरती विश्वास ठेवला आणि त्यांच्यासोबत जाण्यासाठी निघाली आणि मी पुन्हा एकत्र आलो आणि ज्या घरी राहत होतो त्या घरी पुन्हा एकदा गेलो आणि जिथे मी माझं घर सोडलं होतं तसंच माझं घर होतं आणि मी स्वामींनाही तेथे गेल्यावर मुजरा केला आणि स्वामी आता इथून पुढलं जीवनाची सर्व काही तुमच्यावरती सोपवलं आहे, तुमच्यावरती विश्वास ठेवून मी इथं आली आहे. आणि खरंच स्वामीवरती ठेवलेला विश्वास माझा वाया गेला नाही. त्यानंतर मिस्टरांनी कधीही असं काही वागले नाही आणि सर्व काही व्यवस्थित झालं. कारण जी मुली सो मुलीवरती ते प्रेम करत होते त्या मुलीचं देखील लग्न झालेलं होतं, त्यामुळे तिना रिस्पॉन्स दिला नाही आणि काही झालं नाही. त्यामुळे सर्व काही माझा संसार स्वामी कृपेने हा वाचला होता. असा मला आलेला हा स्वामींचा छोटासा हा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. प्रत्येकाला स्वामी असे अनुभव देतील, फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा आणि श्रद्धेने सेवा करत राहा. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.